नमस्कार मैत्रिणींनो, SANGS Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय शेवगा आणि टोमॅटोचं फोडणीचं वरण. साधं फोडणीचं वरण करणार आहोत आपण. त्यासाठी आता आपण तूरडाळ आणि मूगडाळीचं जे आपलं मिक्सिंग असतं ते पण अर्धी, म्हणजे तूरडाळ जर एक वाटी घेतलेली असेल तर अर्धी वाटी मूगडाळ असावी. आणि त्यामध्ये आता आपण धुवून घेतली स्वच्छ आणि हळद हिंग ॲड केलेलं आहे. इथे मीठ ॲड केलं आहे आपण शेवग्यामध्ये. शेवगा छान साधं वरची शिरा काढून घेतल्या त्याच्या, थोड्या जास्त नाही काढायच्या, अदरवाईज सुटतो लगेच शेवगा. त्यात तथा आत्ताच आपण टोमॅटो ॲड केलेला आहे आणि आता आपण हे सगळं कुकरमध्ये छान शिजवून घेणार आहोत. शेवगा वेगळा शिजवायचा, अदरवाईज तो डाळीमध्ये त्याचं खूप डाळीमध्ये तो तुटतो आणि मग तो सगळा वरणामध्ये मिक्स होऊन जातो. त्यामुळे तो वेगळा शिजवला की मग आपल्याला नंतर फोडणी झाल्यावर नंतर ॲड करता येतो व्यवस्थित, त्यामुळे तो अखंड राहतो. पाहू शकता आता कढई घेतली आहे मी, एका बाजूला कुकर लावून आपण 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि डाळ शिजवून घेतली होती. आता इथे मी तूप ॲड केलं आहे कढईमध्ये. कुकर थंड झाला आहे, डाळ वगैरे सगळं काढून घेतलं आहे मी आणि शेवगा तूप ॲड केलं मी. त्यामध्ये आता लसूण, कढीपत्ता, जिरे आणि मिरच्या आणि टोमॅटो. टोमॅटो मघाशी अर्धा वापरला वरणात आणि आता अर्धा वापरणार आहे. हे सगळे आता ॲड करायचं. पहिल्यांदाच मी जिरे, कढीपत्ता आणि लसूण, लसणाच्या एक 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, ॲड करून घेतला आहे. छान लसूण आणि कढीपत्त्याचा फ्लेवर येईपर्यंत परतून घ्यायचं तेलामध्ये. हिंग ॲड केला आपण. हिंग भरपूर टाकायचा, त्यामुळे अगदी अर्धा चमचा मी व्यवस्थित टाकलेला आहे. वरण ॲड केलं त्यात आपण, म्हणजे डाळ जी शिजवून घेतली होती टोमॅटो ॲड करून ती, आणि त्यात आता पाणी, कोथिंबीर सगळं ॲड केलं आहे आपण. छान उकळू द्यायचं आता व्यवस्थित. घोटून घ्यायचे थोडी रवीने वगैरे आणि मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार आणि साखर.
यामुळे छान असं आंबट गोड फिक्कं वरण तयार होतं आपलं. जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही मोहरीची फोडणी देखील देऊ शकता. पाहू शकता आता मी सगळ्यात शेवटी वरण उकळून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा शेवग्याचा शेंगा ॲड केलेला आहे त्यातल्या पाण्यासह, आणि आता आपण पुन्हा एकदा शेवग्याबरोबर उकळून घेणार आहोत आणि गॅस बंद करून सर्व करून घ्यायचं आहे. कोथिंबीर पुन्हा एकदा ॲड केली आहे मी शेवटी आणि आता सर्व करणार आहोत. कसं वाटलं मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.